आपलं नाव?
उमेश भोसले.
आज कोणाला घेऊन आलाय?
सावकार.
सावकार. कोणत्या गावचं?
पुरंदर देवडी.
लांबून आलाय. आज कसं नियोजन असेल काय?
चांगलं नियोजन.
चांगलं आहे. कोणत्या गटात दिसेल?
8 नंबर गटात.
दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्या.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. आपलं नाव?
खांडेकर.
आज कोणाला घेऊन आलाय?
बावरेला.
कोणत्या गावचं?
मुळशी.
मावशी. आदत आहे, दुसरा आहे. आज दुसऱ्यात पळणार. आज कसं नियोजन असेल काय?
सावकार आहे.
कोणतं?
बोरवाले.
पहिली पळाली गाडी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच नियोजन केले. किती मैदान झाले होते?
2-3 मैदान.
2-3 झाले. चांगला पळतो. कोणत्या खांदे पळतो?
दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. आपलं नाव?
सनी साहेबराव मते.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
पंडित.
पंडित नाव पण टाकले. पंडित आदत आहे.
आदत आहे.
किती मैदान झाले हो पंडित?
पंडितचं आता आहे चौथं मैदान.
चौथा मैदान. कोणत्या खांदे पळतो का?
दोन्ही कांदे पळतो, पण डावीने.
डावीन जास्त स्पीड जास्त आहे. कोणत्या गावचं म्हणता?
खडकवासला.
खडक लांबून आलाय.
लांबून आलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय?
नमस्कार.
दोघंच आलाय?
हो, मागणी देत पुढे.
पार्टी म्हणून. आज कोणाला घेऊन आलाय काय?
स्वराज आमनेर.
855 ना? 855 ओळख झाली तिची.
हो.
आज कसं नियोजन असेल काय?
आज काय भावांनी केले नियोजन.
त्यांनीच केले.
हो.
कशामध्ये दिसेल ते? आदत आदतमध्ये दिसेल.
आदत.
पहिली पळाली गाडी का पहिल्यांदाच पळणार?
नाही, काय माहिती.
माहीतच नाही. कोणत्या गाडीत दिसेल?
16 आहे का 14 आहे, दोन चिठ्ठी.
दोन चिठ्ठी आहेत. आता किती जाती झाला हो?
चौथा आहे.
चौथा झाला. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय आपलं नाव?
करण अडके.
आज कुणाला घेऊन आलाय?
सरपंच आणि शिवा.
शिवा तर पलीकडे जा.
पलीकडे शिवा आणि सरपंच.
कोणत्या गावचं?
लमायनी आणतोय.
जवळच आहे. आज कसं नियोजन असेल काय?
नियोजन आहे ते चांगले जाईल.
कोणासोबत दिसेल?
ते नाही एवढं काय माहिती.
आदतला पळणार आहे दोन्ही पण. फायनल झालेलं दिसतंय दोघांचं. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
आपलं नाव?
दादा सुशिंदे.
आज कुणाला घेऊन आलाय?
हा.
आज कुणाला घेऊन आलाय? नाव काय याचं?
अर्जुन. अर्जुन.
अर्जुन. एका दावा बांधलाय.
हे
आज कसं नियोजन आहे हो?
चांगलं.
कोणासोबत दिसेल?
विरवड्याचा बादल.
बादल. दुसऱ्यामध्ये का आदतमध्ये पण?
दुसऱ्यात आहे, दुसऱ्यात.
दुसऱ्यात. शांत थांबणं झाल्या.
हो घबरा.
पळापळी चालू आहे. नवीन माणसं बघितल्या बसतोय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
राजाराम जाधव, आटपाडे.
आज कोणाला घेऊन आलाय?
सोन्याला घेऊन आले.
सोन्या.
81 81.
सोने 81 81 81 81 काय टाकलं?
हा, ते आवडता नंबर आहे आपला.
आवडता?
लकी आहे.
लकी आहे. दुसरा एक काय सॉरी?
हा, दुसऱ्यामध्ये.
किती मैदान झाले होते?
20-25 मैदान झाले.
20-25 मैदान. गुलाल?
दोन गुलाल.
दोन गुलाल आहे. कोणत्या खांदे पोहतो?
दोन्ही पण खाली.
आता बी फायनल झालेलं दिसतोय ते का?
होय.
कुठे झाला?
गट्टू फायनल ह्याच्यात काय रे ते गावाला नाव? गाणंदमध्ये.
गाणंमध्ये. आज कसं नियोजन असतं काय?
आज ते इथलाच एक बैल आहे, ते संग झालं बैल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
चोराडे मैदानात विसापूरकरांचा कार्तिक दाखल झालेला आहे आणि त्याच्याबरोबर त्यांचा छोटा का वासरू तो पण आहे.
माऊली पण दाखल झालाय बघा त्यांचाच. माऊली फायनल झालेला इथं माऊली.